तर नमस्कार मंडळींनो, शुभ सकाळ. आई आणि पप्पांसोबत निघाले आमच्या महालक्ष्मीच्या मंदिरात गेला. तर तिकडे आईन महालक्ष्मी देवीची ओटी वगैरे भरला आणि नंतरला आम्ही मंदिराचं दर्शन घेतलं आणि मल्लिकार्जुन मंदिराचं पण. मग तिथून आम्ही निघालो जाऊ आमच्या मूळ गावात. तर हातिवल्यावरून बस पकडली, ती पण लेट होती, पावणे एकला आली. नांदगाव फाट्यावर गेला आणि नाश्ता केलेला मिसळपाव आणि तिथून रिक्षा पकडलेली. रिक्षा जाऊन येऊन अडीचशे रुपये घेतला. नंतर आम्ही जाऊन पोचलो थेट आमच्या मूळ गावाच्या मंदिरात, कुलदैवतेच्या पावनादेवीच्या मंदिरात. तर तिकडे आईन ओटी वगैरे भरला आणि देवीची. आणि तिथून आम्ही नेक्स्ट मग रामेश्वरच्या मंदिरात गेलो, तिथे दर्शन वगैरे घेतलेला. आणि नदी बघा, निसर्गरम्य वातावरणात छान नदी आणि दोन्ही मंदिरं एकदम जंगलात आहेत, निसर्गरम्य वातावरणात. तर म्हणजे आम्ही तिथून थेट मग साडेतीन वाजता निघाला आणि खारेपाटण काय भेटला आणि खारेपाटणवरून पाच वाजता सहाची आपली बस पकडली वस्तीची आमची. तर म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.